नमस्कार मंडळी, welcome back to the channel Fancy Fashion Shri. Graceful look देतात हे बंद गळ्याचे ब्लाऊज. सध्या बंद गळ्याच्या ब्लाऊजची खूपच फॅशन आहे. ट्रेडिशनल साडीवर किंवा अगदी ऑफिसवेअर साडीवरही असे ब्लाऊज अनेक जणी हौशीने शिवून घेत आहेत. त्यामुळेच तर अगदी ऑफिसपासून ते एखाद्या पार्टीपर्यंत सगळीकडेच घालता येण्यासारखे हे बंद गळ्याचे ब्लाऊज आपल्या कलेक्शनमध्ये असायलाच पाहिजेत. बंद गळ्याच्या ब्लाऊजचे हे बघा एक सुंदर डिझाईन. फक्त गळ्याभोवती नाजूक डिझाईन केला आहे, तरीही ते खूप आकर्षक लुक देणारा आहे. सई ताम्हणकरचा हा एक लुक बघा. त्यामध्ये बंद गळ्याचं ब्लाऊज आणि नेटच्या कपड्याच्या बाह्या असंही तुम्ही करू शकता. खण साडी किंवा कोणत्याही पारंपरिक कॉटन साडीवर अशा पद्धतीने शिवलेलं ब्लाऊज छान दिसेल. ज्या साड्यांवर खूप वर्क नाही पण त्याचं ब्लाऊज पीस मात्र हेवी वर्क असणारं भरजरी आहे, अशा साड्यांवर बंद गळ्याचं ब्लाऊज शिवा, खूप छान लुक येईल. काही दिवसापूर्वी माधुरीचा हा लुक चांगलाच गाजला होता. मैत्रिणींनो, तुम्हीही काही साड्यांवरती अशा प्रकारे बंद गळ्याचे ब्लाऊज ट्राय करू शकता. ब्लाऊजमध्ये अशा प्रकारे विविध प्रकारचे पॅटर्न ट्राय केल्यामुळे आपल्या लुकमध्ये तोचतोचपणा दिसत नाही आणि आपण स्टायलिश आणि कॉन्फिडन्स फील करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.